नमस्कार मंडळी, Me Supriya स्वागत करते का छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आज ना भाऊबीज आहे, दिवाळीचा शेवटचा दिवस, मग त्यानंतर तुळशीचं लग्न आणि मग झाली दिवाळी. तर आज ना भाऊबीज आहे आणि बघा याची किती नखरे चालू आहेत. मला असाच भांग पाहिजे, मला तसाच भांग पाहिजे. फक्त मुली नखरे करत नाहीत, मुलांचे सुद्धा खूप नखरे असतात बरं का. आणि इकडं मग मी सगळे फराळचे डबे एकावर एक एकावर एक देवघराजवळ ठेवले होते, म्हणजे ज्याला जे आवडेल की नाही करंजी लाडू तो ते खाईल आणि संपवेल. त्यानंतर संध्याकाळची दिवाबत्ती झाली आणि आज ना मी मक्याचा पुलाव केला होता, तर याची फुल रेसिपी ना मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे. एवढा भारी झाला होता ना म मका बिर्याणी, खरंच लय भारी झाली होती. आणि मग त्यानंतर लगेचच इकडं औक्षणाची तयारी केली दिदीनं. घरातला माहोल तर तुम्ही बघत असाल ना, तोरण वगैरे हार, इतकं छान वाटतं ना दिवाळीच्या वेळेला. जरा डेकोरेशन केलं ना एक वेगळ्याच वाईब्स निर्माण होता घरामध्ये. आणि मग इकडं औक्षण चालू आहे. आणि मग त्यानंतर पाडव्याला मला ना ही साडी गिफ्ट केली होती आमच्या आहोंनी, तर ह्याला काही कल्पवेल का असं काहीतरी म्हणतात, या साडीचं नाव आहे. तर इतकी सुंदर दिसत होती ना. आणि मग औक्षण वगैरे झाल्यानंतर, भाऊबीज झाल्यानंतर इथं थोडंसं फोटो क्लिक करण्याचं काम चालू होतं. तर असा होता आजचा व्लॉग. परत नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. चला बाय बाय.